नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025 वेतन अपडेट जाणून घ्या आताची आलेली मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2025 वेतन करता वाट पाहावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभागांतर्गत प्राथमिक माध्यमिक संचालनालय मार्फत निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. परंतु मार्च महिन्यानंतर राज्यातील सर्व कोषागार कार्यालयाअंतर्गत शिल्लक निधी ही सरकारकडे सरेंडर केली जाते व परत आवश्यकतेनुसार कोषागार कार्यालयांना वितरित केली जाते. यामुळे माहे एप्रिल महिन्यात कोषागार कार्यालयाकडे केवळ अत्यावश्यक बाबींच्या खर्चासाठी शिल्लक असतो. माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनाकरता सरकारकडून निधीचे वितरण करता निदान आठवडाभराचा अवधी लागणार आहे. यामुळे सदर महिन्यातील वेतन हे विलंबाने सादर होतील हे निश्चित आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे डीए फरक फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत काढण्यात आले नाही. अशा कर्मचाऱ्यांचा डीए फरक हा माहे मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत निधी उपलब्ध झाल्यानंतर काढायचा आहे. याबाबत आहार व संवितरण अधिक कार्यालयामार्फत अधिकृत परिपत्रक जाहीर केले जातील. ज्यांचे माहे फेब्रुवारी महिन्याचे घरभाडे भत्ता दर हे सुधारित 10, 20, 30% दर झाले नाहीत, त्यांनी माहे मार्च महिन्यात आपल्या शालार्थ प्रणालीमध्ये आहार व संवितरण अधिकारी यांच्याकडून अपडेट करून घ्यायचे आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.